आज मी तुम्हाला अतिशय सिंपल थाली करून दाखवणार आहे आणि माझ्या मिस्टरच्या आवडीचा गोड पदार्थ आहे आणि तोच पदार्थ आज मी तुम्हाला करून दाखवणार आहे. आणि थाली मात्र बिलकुल सिंपल आहे. चला, त्यासाठी तुम्हाला सगळ्यात पहिले मी इथे तुरीची डाळ काढलेली आहे. तुरीची डाळ काढल्यानंतर आपल्याला आता तांदळाचा डब्बासुद्धा काढत आहे. सुरुवातीला आपल्याला कुकर मांडायचं आहे. इथे एक वाटी तांदूळ घेतलेले आहे, अर्धी वाटी तुरीची डाळ घेतलेली आहे आणि दोन्ही आपल्याला काय करायचं आहे, पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. एक वाटीला 2 वाटी पाणी टाकायचं आणि डाळीच्या वर आपल्याला पाणी ठेवायचं आहे. कुकरमध्ये आपल्याला पाणी ठेवायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला खाली डाळ ठेवायची, वरतं तांदूळ ठेवायचे आणि त्यावर प्लेट ठेवायची. आता त्यावरच मी आता रत्नाळ ठेवणार आहे. आमच्याकडे लाल रत्नाळ आमच्याकडे जास्त प्रमाणामध्ये असतात, परंतु हे सुद्धा खायला खूप छान लागतात. आणि त्यावर फक्त थोडंसं पाणी ठेवायचं आपल्याला आणि कुकरचं झाकण लावायचं आणि 4 किंवा 5 शिट्ट्या आपल्याला होऊ द्यायच्या. आता इथे वालाच्या शेंगाची भाजी आणि त्याच्यामध्ये बटाटे हे दोन्ही मिक्स भाजी करणार आहे. आणि पाणी उकळायला ठेवायचं, वाफून घ्यायचे आपल्याला. आता कुकर थंड झाल्यानंतर आपल्याला त्यामधले जे आपण कंद ठेवलेले होते रत्नाळं, ते काढून घ्यायचे. छान असे सुंदर असे शिजलेले आहे आणि थंड झाल्यावरच कुकर आपल्याला काढायचा आहे. आता एक भाजीसाठी मसाला, आलं लसूण आणि अद्रक याची पेस्ट करायची आपल्याला. आता याची थोडी वाफ गेल्यानंतर काय करायचं, जी बटाटे किसणी राहते ना आपली, तर त्याने आपल्याला साल काढायची आहे, तर त्याने लवकरसुद्धा निघते. आणि नंतर आपल्याला बारीक किसणीने किसून घ्यायचं आहे. त्याच्या गुठळ्या आपल्याला झाल्या होऊ द्यायच्या नाही आणि अगदी असं सॉफ्ट असं वाटण करून घ्यायचं आहे. नंतर त्यामध्ये फक्त 2 चमच आपल्याला साखर टाकायची आहे. आता इथे तुम्ही गुळाचासुद्धा वापर करू शकता, परंतु फक्त 2 चमच मी साखर वापरलेली आहे. आणि अर्धी वाटी किंवा मावेल तसं त्यामध्ये आपल्याला गव्हाचं पीठ टाकायचं आहे आणि थोडं तांदळाचं पीठ टाकायचं आहे. तांदळाचं पीठ 2 चमचे, त्याच्याने काय होते, ती पुरी अतिशय सुंदर आणि थोडीशी कडकसुद्धा होते, म्हणजे एकदम नरम अशी होत नाही. आता भाजीची तयारी करणार आहे. तेल, मोहरी, कांदा आणि वाटण टाकायचं, टमाटर टाकायचं आणि आपले मसाले टाकायचे, धनेपूड, जिरेपूड, हा मसाला केलेला आहे, धने जिरं खोबरा किस याचा. नंतर आपल्याला भाजी टाकायची, मीठ टाकायचं. एका साईडला वरण उकळायला ठेवलेलं आहे. आता पुऱ्या मी पूर्ण लाटून घेतलेल्या आहे. इथे मी तुम्हाला शॉर्टकट व्हिडिओ थोडासा करून दाखवलेला आहे, मी तुम्हाला लाटून दाखवल्या नाही. आणि तेल गरम झालं की नंतर ह्या रताळ्याच्या पुऱ्या आपल्याला सोडायच्या. आता दोन्ही साईडने आपल्याला कशा चांगल्या लालसर होऊ द्यायच्या, तरच ह्या पुऱ्या छान लागतात खायला. आणि तेल निथरून घ्यायचं, टिश्यू पेपरवर ठेवायचं आपल्याला. अशाच पद्धतीने बाकीच्यासुद्धा पुऱ्या मी तशाच तळून घेणार आहे. आणि ह्या पुऱ्या अतिशय सुंदर लागतात, तुम्ही नुसत्यासुद्धा खाल्ल्यानं खूप छान लागतात. आता इथे आपला पूर्ण स्वयंपाक झालेला आहे. ताटामध्ये भाजी एका साईडला, नंतर भात ठेवायचा आणि भातासोबतच मी आता इथे पुऱ्या ठेवायच्या आपल्याला 2 किंवा 3, जेवढ्या तुम्हाला लागेल तेवढ्या ताटामध्ये ठेवू शकता. आणि भातावर वरण वाढायचं, एका वाटीत वरण ठेवलेलं आहे आणि साईडला दही ठेवलेलं आहे आणि पोळी. असं सिंपल असं ताट आहे. असं साधं जरी ताट आपण केलं ना तरी आपलं जेवण जाते. आणि तुम्ही वेळेवर जरी कोणी तुमच्याकडे आले ना तरी तुम्ही अशा पद्धतीनं ताट करू शकता. कसा वाटला व्हिडिओ? लाईक.